विश्वगुरु संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखीचं आषाढी वारी निमित्ताने पंढरपूरकडे प्रस्थान होत असताना आजचा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी ही पालखी महानिर्वाणी आखाडा ते सातपूर हा मजल दरमजलचा प्रवास करणार. आपल्यासोबत या पालखी संदर्भात बोलण्यासाठी शिवसेनेचे रामनाथ बोडके पाटील आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, कशा पद्धतीने वारकऱ्यांचा उत्साह दिसतो?
वारकऱ्यांचा उत्सव असा खूप असा आनंदाचा आहे आणि आज म्हणजे इथं पंढरीला जशी दुमदुमती तसं त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये विश्वाचे गुरु संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज हे विश्वाचे गुरु आहे. विश्वाचे गुरु असताना इथं सर्व साधू संत आणि वारकरी मंडळी तसेच भक्तजन या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी यांना शुभेच्छा देतो की पांडुरंगाच्या कृपेने हे सर्वजण सुखरूप आणि यशस्वीरित्या जावो आणि वरुण राजा देवाकडे मी इच्छा प्रदान करतो की देवा वरुण राजाला लवकरात लवकर आगमन करून या सर्व शेतकरी बांधवांचे, भगिनींचे, सर्वांचे भगवान पांडुरंग आम्हाला सर्वांना सुखी ठेवो एवढीच मी इच्छा प्रदान करतो.